नमस्कार. बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत आता फायनल रिस्पॉन्स शीट कधी येईल यासारखे वारंवार प्रश्न कॅन्डिडेटकडून विचारले जात आहेत, परंतु अद्याप येथे पोर्टलवरती फायनल रिस्पॉन्स शीट अवेलेबल झाले नाही आहे. याच वीकमध्ये सदरची जी फायनल रिस्पॉन्स शीट आहे, उमेदवारांच्या आक्षेप आणि तक्रारी विचारात घेता याच वीकमध्ये सदरची रिस्पॉन्स शीट उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजेच उमेदवार जे आक्षेप नोंदवतील तर यामध्ये दोन प्रकारची संभावना आहे. एक तर संपूर्ण उत्तर जर आज चुकीचं असेल तर गुण देण्यात येतील आणि काही प्रश्नांच्या उत्तरपत्रिकांमधील पर्याय देखील बदलण्यात येतात. जर पर्याय बदलण्यात आले तर तुमचे गुण देखील कमी होण्याचे चान्सेस खूप आहेत. त्यामुळे अशा प्रकारे सध्या येत्या आठवड्यामध्ये सदरची फायनल रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यामुळे तुमचे अंतिम गुण कळतील आणि त्यानंतरच तुमची जी निवड प्रक्रिया होणार की नाही त्यावर अवलंबून असणार आहेत. आता लक्षात घ्या, सध्या लिपिक, टंकलेखक किंवा शिपाई आणि हमाल याकरता पुढील चापल्य चाचणी आणि टायपिंग टेस्ट आहे, तर याची देखील थोडीफार उमेदवारांनी तयारी करायला हरकत नाही आहे. तर येत्या आठवड्यामध्ये लवकरच हा निकाल पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल आणि उमेदवारांचे गुण कमी होण्याचे चान्सेस देखील आहेत आणि गुण वाढण्याचे चान्सेस देखील आहेत. तर लक्षात घ्या, या संदर्भात संपूर्ण डिटेल वेळोवेळी आपल्या चॅनलवरती दिल्या जातील.